श्री स्वामी समर्थ. आपल्या घरात देखील खूप कटकटी होतात, आपल्या घरामध्ये पैसा पुरत नाही, आर्थिक विवंचना चालू आहे आणि सारखं घरामध्ये कोणी कोणी ना कोणी एकमेकांवर तोंड टाकत आहे. अशा गोष्टी होत असतील तर मी आपल्यासाठी एक उपाय घेऊन आले आहे, तो म्हणजे उंबऱ्याचे पूजन. आपल्यासमोर दिसत आहे की मी उंबरा पूजन केलेले आहे. तो कसा करायचा याबाबत मी आज हा व्हिडिओ करत आहे. तर ह्या उंबऱ्याचे पूजन आपण हळदीचा लेप करून करावयाचा आहे. हळदीचा लेप कसा करायचा तर हळदीमध्ये गंगाजल, गोमूत्र आणि अष्टगंध टाकून किंवा गुलाबजल टाकून आपण हळदीचा एक लेप तयार करायचा आणि तो आपल्या मुख्यद्वाराच्या उंबऱ्याला लावायचा आहे. उंबऱ्याचे पूजन करायचे आहे, कारण आपल्या घरामध्ये सगळी एनर्जी पॉझिटिव्ह निगेटिव्ह ही उंबऱ्यामधूनच येत असते. त्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, सुख लाभायचे असेल तर आपण अशा प्रकारे उंबऱ्याचे दर गुरुवारी पूजन जर केले तर आपल्याला त्याचा नक्कीच फायदा होईल. घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण राहील आणि आपली आर्थिक प्रगती होण्यासाठी, आपलं मन शांत राहण्यासाठी या सगळ्या गोष्टीचा फायदा होणार आहे. मी सुद्धा हे उपाय केले आहे, आपणही करावेत. निदान एक वर्ष तरी आपल्याला हा उपाय केला पाहिजे. दर गुरुवारी न चुकता सगळ्यांनी हा उपाय करावा आणि अनुभव आल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच कमेंट करा ही विनंती. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.